आठवण येत होती तर घेऊन यायचं होतं की त्याला इकडं.
हा, म्हणजे माझ्या चालू लग्नातला मंडप पिकू तिथं ना 10 रुपये.
मग कशाला सोयरी जुळवली तिथं?
मला नको विचार, तिकडे म्हाताऱ्याला विचार, नाही तर म्हाताऱ्याला विचार.
हा.
ए गप आहे, गप.
हा.
कशाला मायडे नादी लागत ग त्याच्या? हा, तुला माहित नाही माहिती कसं आहे. नागड्या शेजारी उघडं नेलं आणि रातभर हिवानं मेलं, असं आहे याच. एवढ्या पत्रिका कशाला छापल्या र?
कशाला म्हणजे वाटायला.
गावात भावकी जास्त. हा, एवढ्या पत्रिका नाही लागत या.
अगं असू दे, रोज एक पत्रिका वाचत बसल मी आयुष्यभर.
निका बी नाबरूच आहे भाड्या.
<laughs> हम्म.
सकाळचं दूध घालायला कोण तुझा बाप जाणार आहे का?
घातला असता आजच्या दिवस तर काय बिघडलं असतं काय?
होय, उगा नुसतं लगीन लगीन करू नको, पोटा पाण्याचं बघा काहीतरी, उपाशी मारशील बायको.
कळतंय मला.
वट डोक्याव. 5 वर्ष झालं की पुण्याहून नोकरी धंदा सोडून आलाय. काय करतय पोरग? तर वावरात कुसळा उगवतय.
अहो काय बी काय बोलता, पत्रिका आणल्यात पोरानं.
या बाग पाहुण्या रावळ्याच्यात पत्रिका वाटायला एसटी न मी हानबिगार जात नसतो.
गाडी नाही काय मग?
उभाड दुखताय माझं.
मग गाडीशी काय काय झालं?
होय, तुझ्या पत्रिका वाटायसाठी शिकतो आता गाडी.
हा, काय करायचं ते करा तुमच्या तुम्ही. अय धनाजी, धनाजी, अय धन्या, धन्या, जा की त्या बरोबर पत्रिका वाटायला. अरे 2 दिवसाचा प्रश्न आहे रे, 2 दिवसात होते ते वाटून पत्रिका.
अरे मी चालू त्या पोरगी बघायला.